नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्याला वर्षभर महिलांना कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेता येत नाही, त्यामुळं उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ते सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत आपल्याला काय काय कामे करायचे आहेत, काय सेवा करायच्या आहेत किंवा काय उपाय करायचे आहेत याविषयीचा आजचा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला जमणार आहे तशी कामं किंवा तशा सेवा करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी अकरा कामे मी तुम्हाला सांगितलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला जेवढी शक्य होणार आहे तेवढी तुम्ही करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पौर्णिमा प्रारंभ कधी आहे आणि समाप्ती कधी आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पौर्णिमा प्रारंभ रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती पाच तारखेला म्हणजेच वार बुधवार सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळं आपल्याला पाच तारखेचा संपूर्ण दिवस मिळत आहे उपाय सेवा करण्यासाठी. तर आता तुम्ही सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायण देखील तुम्हाला पाच तारखेला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आता कुठली कामं करायची आहेत हे जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल मिसळायचं आहे आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं जे दूध आहे ते देखील एक चमचा टाकू शकता. आता या दिवशी खऱ्या अर्थाने तीर्थस्नानाला महत्त्व आहे किंवा नदीवर जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण आजकाल आपण या गोष्टी करू शकत नाही किंवा केल्याही जात नाही. त्यामुळं जर गंगाजलची बॉटल आपल्या घरामध्ये असेल किंवा बॉटल आपल्या घरामध्ये असायलाच हवी, अगदी दहा ते पंधरा रुपयाला ती बॉटल कुठेही पूजा साहित्याच्या दुकानात मिळते, ती आपल्या घरी असायला हवी. या ज्या काही विशेष तिथी असतात त्या तिथीला थोडेसे दोन थेंब त्या आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. गंगा स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. या व्यतिरिक्त गंगाजल नसेल तर थोडंसं तुम्ही कच्चं दूध देखील टाकू शकता. त्यानंतर आंघोळ झाल्यावर आपल्याला संपूर्ण घरामध्ये देखील थोडं थोडं गंगाजल शिंपडायचं आहे. गंगाजल असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर गुलाबजल किंवा गौमूत्र जरी शिंपडलं, त्यामध्ये थोडीशी हळद एकत्र केली तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे आपल्याला आपलं घर शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपला मुख्य दरवाजा, आपला उंबरठा आणि अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. मुख्य दरवाजा पुसून झाल्यानंतर त्यावर शुभ आणि लाभ लिहायचं. अशा पद्धतीने उंबरठा पूजन देखील आपल्याला करून घ्यायचं आहे. उंबरठा पूजन करायला फार अवघड नाही, त्यावर आपल्याला फक्त हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन करायचं आहे. त्यानंतर त्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची असतात, स्वस्तिक काढायचं असतं. इतकं सोपं हे पूजन असतं. आणि त्यानंतर धूपदीप ओवाळायचं. फुलं असतील तर त्या ठिकाणी दोन्ही बाजूला उंबऱ्याच्या आपल्याला फुलं ठेवायची असतात. अशा प्रकारे उंबरठा पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्ही हळदी कुंकवाने देखील काढू शकता किंवा तुपामध्ये थोडीशी हळद एकत्र करून जर तुम्ही हे मिश्रण एकत्र केलं आणि त्यानं स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. तर बघा, स्वस्तिक कुठे कुठे काढायचं आहे. सगळ्यात पहिलं स्वस्तिक येणार आहे ते म्हणजे आपलं मुख्य दरवाजावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्या बाजूला दोन रेषा असतात त्या देखील घ्यायच्या आहेत. जे टिपके असतात मध्ये ते देखील द्यायचे. असं आपल्याला स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक असतं म्हणून पहिलं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतरचं दुसरं स्वस्तिक आपल्या किचनमध्ये आपला जो गॅसचा ओटा आहे, आपली शेगडी आहे त्या ठिकाणी काढायचा आहे. एकतर शेगडीवर काढा, शेगडीचं पूजन करून घ्या आणि जी टाईल्स आहे तिथं जरी काढलं तरी पण चालेल. अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून आपल्याला आपल्या गॅस शेगडीवर देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे स्वस्तिक आपल्या तुळशी मातेजवळ. बघा, तुळशी विवाह दोन तारखेपासून सुरू झाला होता तर तो उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या देखील तुम्ही तुळशी विवाह करू शकता. आता तुळशीजवळ एक चौथं स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या देवघराजवळ येणार आहे. मग हे तुम्ही रांगोळीनं काढलं तरीही चालणार आहे किंवा आपल्या देवाऱ्यावर अशा प्रकारे हळदी कुंकवानं जरी ते स्वस्तिक काढलं तरी चालणार आहे. पाचवं स्वस्तिक आहे ते तिजोरीवर काढायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक छोटासा कप्पा असतो जिथं आपल्याला महत्त्वाच्या वस्तू आपण ठेवत असतो, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला जी काही आपली देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्या रोजच्या घरामध्ये जशी देवपूजा होते तशा पद्धतीने तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी विष्णू आणि लक्ष्मीची देखील एकत्रितरित्या सेवा करायची आहे. त्यामध्ये काय करता येतं तर श्री सुक्तमचं पठण करू शकतो, पुरुष सुक्तम म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र सोळा सोळा वेळा म्हणू शकता. ही झाली लक्ष्मी प्राप्तीची सेवा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. या व्यतिरिक्त सत्यनारायण जर तुम्ही अजूनही तुमच्या घरात करत नसाल तर कार्तिक पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर महिन्याला येणारी जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या प्रदोष काळामध्ये सत्यनारायण तुम्ही करू शकता. यानं देखील आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. पण यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. दर पौर्णिमेला आपण या गोष्टी करायलाच हव्यात. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शंकरांची आराधना करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला शंकराच्या पिंडीवर पंचामृतानं किंवा दुधाने किंवा साध्या पाण्याने का होईना अभिषेक घालायचा आहे. तुमच्या घराजवळ जर कुठे शंकराचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तिथं बसून आपण शिवमहिम स्तोत्र म्हणू शकतो किंवा शंकर भगवानांची एकशे आठ नामावली घेऊन त्या ठिकाणी बेलपत्र देखील अर्पण करू शकतो. तसंच सातशे पन्नास वातीची जी सेवा आहे तीच आपल्याला जाळायची आहे सातशे पन्नास वाती. त्या आपण घरी देखील जाळू शकतो किंवा भगवान शंकरांच्या मंदिरात तुम्ही त्या जाळल्या, प्रज्वलित केल्या तरी चालतं. आपण याचा व्हिडिओ बघितलेला आहे, बघा तो चॅनलवरती आहे. तर त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित करतो त्याच्या खाली एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे विड्याचं पान. विड्याच्या पानाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पूजेमध्ये महत्त्व आहे, त्यामुळं आपल्याला दोन विड्याची पानं दिव्याखाली ठेवायची आहेत. देवघरामध्ये जो आपण दिवा लावणार आहे तिथं तर ठेवायचीच आहेत, पण जी सातशे पन्नास वातींची आपण जी सेवा करणार आहोत त्याखाली देखील आपल्याला पाच विड्यांची पानं ठेवायची आहेत. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी एक छोटासा उपाय सांगते. विड्याचं पान घ्यायचं, त्या विड्याच्या पानाला थोडंसं अत्तर लावायचं आणि हे पान माता लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे किंवा या विड्याच्या पानाला तुम्ही मधाचा एक थेंब देखील लावू शकता. अशा प्रकारे मधाचं देखील विड्याचं पान तुम्ही अर्पण केलं तरीही माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. हा धनवृद्धीसाठी व लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय त्रिपुरारी पौर्णिमेला नक्की करा. या व्यतिरिक्त पौर्णिमा असल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी देखील आपण काही गोष्टी करू शकता. जसं की आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करू शकता. वस्त्र असेल, पांढऱ्या रंगाच्या वस्तू असतील, साखर असेल, खडी साखर असेल किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई, जे काही तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही नक्की दान करा त्रिपुरारी पौर्णिमेला. त्या तुमच्या घराजवळ जर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सेवा करू शकता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जो मोरपिसाचा उपाय तुम्हाला सांगितला आहे तो देखील तुम्ही करू शकता. तो उपाय कसा करायचा हे बघण्यासाठी मागचा व्हिडिओ आवर्जून बघा. त्याप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला दानाला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे दान करण्यासाठी तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचा दान करा. या व्यतिरिक्त आपण दीपदान देखील करू शकतो. दान करायचं म्हटलं तर आपण कपड्याचं दानसुद्धा करू शकतो किंवा विविध प्रकारच्या वस्तूंचं दान करू शकतो, पण उद्याच्या दिवशी दीपदानाला महत्त्व आहे. तर हे दीपदान दीपदान आपल्याला कुठे कुठे करायचं आहे तर बघा, सर्वप्रथम आपल्या मुख्य दरवाजावर दिवा लावायचा. त्यानंतर पुढचा जो दिवा असणार आहे तो कुठल्याही एका मंदिरात जाऊन आपल्याला दीपदान त्या ठिकाणी जाऊन करायचं आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी एकापेक्षा अधिकही दिवे ठेवू शकता, पण कमीत कमी एक का होईना दीपदान आपल्याला करायचं आहे. या व्यतिरिक्त नदीच्या ठिकाणी जाऊन देखील आपण दीपदान करत असतो, त्यामुळे दीपदान जर आपण अशा प्रकारे नदीवर जाऊन केलं तर त्याला देखील विशेष महत्त्व आहे. पण अगदीच तुम्हाला नदीवर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये देखील आपण जल भरून ठेवलेलं असतं, तिथं जिथं आपलं पिण्याचं पाणी आहे त्या ठिकाणी आपण एक दिवा प्रज्वलित करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या अंगणामध्ये देखील उद्या भरपूर दिवे प्रज्वलित करायचे आहेत. जसं आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिवे लावले होते तशाच पद्धतीने या आजच्या दिवशी देखील आपल्याला दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत, आपलं घर प्रकाशित करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. लक्ष्मी मातेला खीर खूप प्रिय आहे, त्यामुळे खिरीचाच नैवेद्य आवर्जून घरामध्ये बनवायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जो कुठला स्वयंपाक करायचा असेल तो तुम्ही करू शकता. आता ज्यांच्याकडे सत्यनारायण असणार आहे ते अर्थात शिरा बनवणार आहेत, पण त्यासोबतच जर थोडीशी खीर बनवली तर त्यानं देखील आपल्याला लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुळशी मातेची देखील आरती करायची आहे. तुळशी मातेची आरती तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल, त्या ठिकाणी बसून बघून तुम्ही तुळशी मातेची आरती करू शकता. या व्यतिरिक्त अजूनही जर तुम्ही तुळशी मातेला सौभाग्याचे अलंकार अर्पण केले नसतील तर उद्याची संधी सोडू नका. तुळशी मातेला आवर्जून कुठलाही एक अलंकार, मग त्यामध्ये साध्या हिरव्या बांगड्या जरी असल्या तरीही तुळशी मातेला त्या अर्पण करायच्या आहेत. किंवा आपली परिस्थिती थोडी चांगली असेल तर एखादी साडी किंवा साधा ब्लाऊज पीस का होईना तिथं अर्पण करायचा आहे. ज्या ज्या वस्तू तुम्ही अर्पण करणार आहात त्या दुसऱ्या त्या दुसऱ्या दिवशी एखाद्या गरीब महिलेला द्यायच्या आहेत. यानं आपल्या घरातलं दुर्भाग्य जाऊन घरामध्ये सौभाग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची देखील पूजा केली जाते. ज्यांचा चंद्र खराब आहे त्यांनी आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करावी. या व्यतिरिक्त ज्यांचा चंद्र खराब नाही त्यांनी देखील चंद्राची पूजा केली तर त्यांचा मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी मदत होत असते. निर्णय घेण्याची क्षमता त्यांची वाढत असते. त्यामुळं आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. दूध, पाणी आणि त्यामध्ये थोडीशी साखर अशा प्रकारे एकत्र करून आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला ज्याप्रमाणे अर्घ्य देतो त्याच पद्धतीने चंद्राला देखील आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासोबतच पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण पितरांसाठी काही सेवा केल्या तर त्याचं देखील आपल्याला फळ मिळत असतं. पितृदोषापासून आपली मुक्तता होत असते. तर उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जर आपण कणकेचा दिवा लावला तर निश्चितच आपल्याकडून ते देखील एक प्रकारचं दीपदान होणार आहे. त्यामुळं कणकेचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. सोबत जाताना दूध मिश्रित पाणी आणि त्यामध्ये थोडासा गूळ अशा प्रकारे दूध मिश्रित पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. यानं देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. त्या ठिकाणी कमीत कमी अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील पौर्णिमेच्या दिवशी उपाय केले जातात. तर ते उपाय मी थोडक्यात सांगते. मुख्य दरवाजापाशी उभं राहून आपल्याला दही भात घ्यायचा. त्यामध्ये तुम्ही भातावर पंचामृत देखील एकत्र करू शकता. दही, दूध, तूप, मध, साखर या ज्या पाच गोष्टी आहेत त्या एकत्र करून आपल्या दारावरून, घरावरून सात वेळेस उतरवू शकता. या व्यतिरिक्त बाकीचं सगळं काही नसेल तरीही कमीत कमी दही जरी एकत्र केलं आणि अशा पद्धतीने दही भाताचा उतारा केला तरीही चालणार आहे. पण पंचामृताचं सगळं साहित्य असेल तर पंचामृताचा समावेश तुम्ही यामध्ये करू शकता. यानं आपल्या घरातील वाईट बाधा दूर होते आणि आपल्या घराची दृष्ट निघून जाते. आता तुम्हाला दही भाताचा किंवा पंचामृताचा जो उतारा सांगितलेला आहे त्यातल्या त्या दहीभाताचं किंवा त्या पंचामृत भाताचं काय करायचं, तर एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचं, ते घरात घेऊन यायचं नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर संध्याकाळच्या वेळी पाच कापराच्या वड्या देखील जाळायच्या आहेत. आता या वड्या जाळताना तुम्ही एक छोटीशी वाटी किंवा पंती घेऊ शकता, त्यामध्ये थोडंसं तांदूळ ठेवू शकता आणि त्यावर पाच कापराच्या वड्या टाकून तुम्ही प्रज्वलित करू शकता. जर तुमच्याकडे दोन लवंगा आणि एक तमालपत्र असेल तर ते देखील आवर्जून टाकावं. पण हे प्रज्वलित करताना तुम्हाला बाहेर बसायचं आहे आणि आपलं तोंड जे आहे ते आपल्या घराकडे करायचं आहे. अशा पद्धतीने या कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. जोपर्यंत हे प्रज्वलित होत असणार आहे तोपर्यंत एक श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा ते सव्वा सात याच्या आतमध्ये करायचा आहे, म्हणजे या दरम्यान करायचा आहे. त्यासोबतच देवघरासमोर देखील आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि त्या कापरासोबत आपल्याला लवंग देखील जाळायचे आहे. अशा जर आपण कापरासोबत लवंगा जाळली तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते असते. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर शेवटचं काम आणि शेवटची सेवा जी आहे ती कसली, तर बघा सवाष्ण किंवा कुमारिकेची सेवा. बघा नवरात्र येऊन गेली, आता मार्गशीर्ष महिना देखील येणार आहे, त्याम-, त्यामध्ये सवाष्ण पूजन किंवा कुमारिका पूजन याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण समजा आपण पौर्णिमेच्या दिवशी जरी एखाद्या सवाष्णाला घरी बोलवलं, तिला हळदी कुंकू लावून तिची पूजा केली आणि तिला साधं दूध किंवा खीर खायला दिली तर त्यानं देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्या महिलेला जर काही दुसरं देणं शक्य असेल, जसं की साडी चोळी आहे, बांगड्या आहे, शृंगाराचं एखादं साहित्य आहे जे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपल्याला देणं शक्य होणार आहे, ते जरी दिलं तरी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या व्यतिरिक्त एखादी कुमारिका जर आपल्या घरी आली तर तिला देखील एखादं चॉकलेट का होईना आपल्याला खायला द्यायचं आहे, पण आपल्या घरातून ती उपाशी जाता कामा नये. कमीत कमी दूध किंवा हातावर साखर तरी तिला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने या अकरा गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जास्त मोठ्या वाटतात परंतु करायला अजिबात अवघड नाही. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला शक्य होत होईल अशाच या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यामुळं आवर्जून होता होईल तितकं करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. तसंच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. हे दीपदान केल्यानं शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्याला भरभरून धन, लाभ, सुख, शांती, समाधान सुद्धा मिळू शकते. तसंच या दिवशी दिवसा झोपू नका. जर तुम्ही दान केलं ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि दान हे अमुक एक दिवशी केलंच पाहिजे, त्या दिवसाला तितकं महत्त्व असतं. तर असा हा त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. नक्की तुम्ही साजरी करा, सांगितल्याप्रमाणे सेवा करा, उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा आयुष्यामध्ये खूप लाभ होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.